गुरुकृपेचा उदय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गोपाळबुवा इंग्रजी शिक्षणाच्या संपर्कामुळे पूर्वी नास्तिक विचारांचे होते, हे त्यांनी स्वतः आपल्या लिखाणात नोंदवून ठेवले आहे. परंतु शरीरव्याधींच्या असह्य वेदनांनी त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून टाकले. वेदना इतक्या तीव्र होत्या की मनाला कोणताही आधार उरला नाही. आणि त्याच क्षणी त्यांच्या अंतःकरणात श्रद्धेचा एक अंकुर फुटला. आक्रोशून त्यांनी देवाला हाक दिली, जो कोणी या जगाचा ईश्वर असेल, माझा हा वायूचा आजार आठ दिवसांच्या आत कमी झाला तर एका भगवंतावाचून मी पुन्हा कोणाचीही सेवा करणार नाही. आणि आश्चर्य घडले, या आर्त प्रार्थनेला प्रत्यक्ष प्रतिसाद मिळाला. खरोखरच आठ दिवसांच्या आत वायूचा त्रास थांबला. शरीर थोडे थकले, पण मनात नवीन आशा निर्माण झाली. गोपाळबुवा आपल्या प्रतिज्ञेशी इमान राखणारे होते. आपण जे बोललो आहे ते तसेच आचरणात आणायचे याची त्यांची पूर्ण तयारी होती. समर्थवचन आठवते, जो संसारदुःखांनी दुखावला, त्रिविध तापांनी पोळला, तोच परमार्थाचा अधिकारी होतो. खरोखरच गोपाळबुवा परमार्थासाठी पात्र झाले होते. आता प्रश्न उरला तो एकच, भगवंताची सेवा कशी करायची? आणि त्याच क्षणी त्यांच्या मनात विचार उमटला, अध्यात्मज्ञानेय चोखड्य संत ही माझी रूपड्य, म्हणजेच ईश्वर संतांच्या रूपाने या जगात वावरतो. त्यामुळे गोपाळबुवांनी ईश्वरी विभूतींचा शोध सुरू केला. शोध घेताना त्यांना समजले, नाशिक येथे देव मामलेदार आणि अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ निवास करीत आहेत. देव मामलेदार भावाच्या घराजवळ होते, म्हणून भाव आपल्याला परत नेईल अशी शंका त्यांना वाटली. म्हणून त्यांनी अक्कलकोटला जाण्याचा निश्चय केला. भावाला सांगितले, मी एका स्नेह्याकडे जात आहे. भावाकडून फक्त एका ठराविक टप्प्यापर्यंतचे तिकीट घेतले. खिशात पैसे नव्हते. अशा अवस्थेत ते वाटेत एका धर्मशाळेत थांबले. मध्यरात्रीच्या सुमारास एक श्रीमंत स्त्री अलंकारांनी सजलेली दहा बारा गाड्यांसह तेथे येऊन थांबली. तिने नोकरांमार्फत गोपाळबुवांना बोलावले आणि हवे तेवढे द्रव्य देऊ केले. परंतु गोपाळबुवांनी ते सर्व नम्रतेने नाकारले. ते म्हणाले, मला फक्त अक्कलकोटपर्यंत पोहोचण्यासाठी सहाय्य हवे आहे. ही होती लीलालाघवी समर्थांची परीक्षा आणि गोपाळबुवा त्या परीक्षेत पूर्ण उतरले. त्या स्त्रीने दिलेल्या तिकिटामुळे ते अक्कलकोटला पोहोचले. खिशात होते फक्त पाच पैसे. त्या पैशांत त्यांनी खारका घेतल्या आणि खासबागेत वडाच्या झाडाखाली विसावलेल्या श्री स्वामी समर्थांना प्रणिपातपूर्वक अर्पण केल्या. समर्थांची तेजःपुंज मूर्ती पाहताच गोपाळबुवांचे भान हरपले. भूक, तहान, सर्व वासना जणू आपोआप शांत झाल्या. स्वामींकडे येणारे बहुतेक लोक आजार बरे व्हावेत किंवा ऐहिक इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी येत असत, पण गोपाळबुवांना एका गुरुबोधावाचून कशाचीही अपेक्षा नव्हती. या उदात्त भावनेने ते भिक्षेवर निर्वाह करू लागले.
त्रिकाळ स्वामीदर्शन, संयमित जीवन, चार महिने त्यांचे हे व्रत अखंड निष्ठेने चालू राहिले. एके दिवशी देशमुखांच्या वाड्यात रात्री झोपले असताना गोपाळबुवांना स्वप्न पडले. स्वप्नात श्री स्वामी समर्थ आले. त्यांनी गोपाळबुवांच्या पोटावर हात फिरवला आणि म्हटले, तुझा रोग आम्ही नाहीसा करतो. स्वप्नातून जागे होताच गोपाळबुवा लघवीला गेले. त्यावेळी खूप लघवी होऊन पोट हलके झाले आणि पोटातील व्याधी पूर्णपणे नाहीशी झाली. या कृपासामर्थ्याने गोपाळबुवांचे डोळे अश्रूंनी भरून आले. पंधराव्या दिवशी पुन्हा एकदा स्वामींनी भयग्रस्त प्रसंगात त्यांना वाचवले. असे चमत्कार घडतच राहिले. पुढे एकदा श्री स्वामी हचनाळ येथे असताना पहाटे गोपाळबुवा स्नानाला उठले. तंबाखू ओढायची सवय, पण विस्तव मिळेना म्हणून स्वामींच्या शयेजवळील समईवर सुंभाची गुंडी धरली. अर्धी गुंडी पेटताच श्री स्वामी उठून बसले. गोपाळबुवांच्या अंगी भयाने कंप भरले. गुंडी हातातून पडली. स्वामी एकटक त्यांच्याकडे पाहत राहिले. पण गोपाळबुवा अनन्य भक्त होते. धैर्य धरून त्यांनी स्वामींचे चरण धरले आणि विनवणी केली, दिनावर अनुग्रह करावा. भक्तवत्सल श्री स्वामी समर्थांनी त्यांना कृपाजलात न्हाऊ घातले आणि त्यांचे जीवन कृतार्थ केले. तंबाखूच्या गुंडीच्या निमित्ताने स्वामींनी त्यांच्या संसारवासनेचीच गुंडी जाळून टाकली. गोपाळबुवा कृतज्ञतेने म्हणतात, केवळ अधमाधम महापातकी असताना सद्गुरूंनी दिनावर कृपादृष्टी टाकली. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांनी गोपाळबुवांच्या शरीरव्याधीच नव्हे तर भवव्याधीचाही पूर्ण निरास केला. यानंतरही काही काळ ते अक्कलकोट येथे स्वामींच्या सेवेत राहिले. स्वामींच्या अचिंत्य शक्तीचा त्यांना नित्य प्रत्यय येत राहिला आणि त्यांच्या अंतरी हा भाव ठसला, श्री स्वामी म्हणजे चालते बोलते परब्रह्म. आणि शेवटी एकच आकांक्षा उरली, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.